फ्रीडम फ़ोर्ड सॅव्हीसिंगला आग, 90 लाखाचे नुकसान. नांदेड शहरापासून जवळच असलेल्या फ्रीडम फ़ोर्ड सर्व्हिसिंगला आग लागून 90 लाखाचे नुकसान झाल्याची घटना घडली. शहरापासून जवळच असलेल्या महादेव पिंपळगाव येथे अब्दुल वहीद यांचे फ्रीडम फ़ोर्ड सर्व्हिसिंग प्रतिष्ठान आहे. सोमवारी सकाळी 8च्या सुमारास या प्रतिष्ठानाला आग लागली. या आगीत 2 कार जळून खाक झाल्या, तसेच एक कार अर्धवट जळाली. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाने तातडीने घटनास्थळी धाव घेऊन आग विझवली.
कशामुळे लागली आणि आगीत नुकसान किती झालं?
आज सकाळी 8 ते 8:30च्या दरम्यान आग लागली आणि शॉर्ट सर्किटमुळे आग लागलेली आहे.
आगीचं नुकसान आणि काय काय झालं?
आगीमध्ये अंदाजे 85 ते 90 लाखाचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये बिल्डिंगचं जे स्ट्रक्चर आहे, वरचे पत्रे, AC, शोरूमचं फर्निचर, वर्कशॉपमधले लिफ्ट्स आणि सर्व्हर आणि दुसरं जे आहे जवळपास वर्कशॉपमधले 2 कारी पूर्ण जळालेले आहेत आणि एक किरकोळ जळालेली आहे.
बरं, आग एवढी मोठी होती की 3 गाड्या बोलवण्यात आल्या आगी.
हा, जसं आम्हाला कळाला आजूबाजूच्या लोकांनी आणि विशेष करून पिंपळगाव महादेवच्या लोकांनी बरंच सहकार्य केलं आणि ते आमच्या आधी इथं पोहोचले आणि त्यांना इथं फायर ब्रिगेडला कल्पना दिली आणि लगेच 3 फायर ब्रिगेडच्या गाड्या इथं दाखल झाले.
आग विझवण्यात.
हा, आणि जवळपास 10:30 ते 11 पर्यंत पूर्णपणे आग आटोक्यात आणण्यात आली आणि नंतर जवळपास त्याला पूर्ण विझविण्यासाठी 12 ते 1 वाजला.